मी पहिला तर ह्या प्रशासनाला हे आठवण करून द्यायचं आहे की ह्या शहरातले मुख्यमंत्री आहेत त्यांनी मराठी लोकांच्यावर अन्याय होणार का न्याय होणार ह्याबद्दल विचार केला पाहिजे हे दिल्लीची कंपनी आहे त्याच्यासाठी पोचण्यासाठी हे अधिकारी धावधाव करतायत त्यांच्यासाठी बोलण्यासाठी त्यांचं त्यांची बाजू मांडण्यासाठी अधिकारी बसत आहेत मग हे किती खेददायक विषय आहे आणि मला असं वाटतं विठ्ठल गरिबाच्या घरी असावं असं मला वाटतं आहे म्हणून ह्यांना असा विचार विसर पडलेला आहे म्हणून हे बाहेर फिरतायत आणि गरिबांना रस्त्यावर बसवलेलं आहे यासाठी श्रमजीवी कामगार संघटनेतर्फे मी या प्रशासनाचा विरोध करतो आणि निषेध व्यक्त करतो ठाणे महानगरपालिकेने सीपी डम्पिंग ग्राउंड इथे काम करण्यासाठी नेमलेले ठेकेदार मेट्रो वेस हँडलिंग याने आज पंचावन्न कामगारांना घरी बसवलेलं आहे त्यांना कामावरून काढलेलं आहे हे कामगार ड्रायव्हर गेले पंधरा ते वीस वर्ष तिथे काम करत आहेत अनेक ठेकेदार तिथे येऊन गेले ठेकेदार बदलतो पण कामगार बदलत नाही हे तत्व आहे त्यानुसार हा आज ही दिल्लीची कंपनी आहे आणि आज, आज आपल्या महाराष्ट्राच्या लोकल पोरांना आज पंचावन्न कामगारांना घरी बसवलेलं आहे आणि त्यांनी पा सहा जूनला नोटीस लावली होती की आपल्याकडे काम उपलब्ध नसल्यामुळे सहा जुलैनंतर तुम्हाला काम मिळणार नाही काम तिकडे भरपूर आहे कचऱ्याचं डोंगर झालेला आहे डंपर्स तिकडे उभे आहेत पण त्यांना हे किमान वेतनावाले कामगार त्यांना नको आहे त्यांना नाक्यावरचे चार पाचशे रुपयेवाले कामगार त्यांना पाहिजेत म्हणजे जेणेकरून त्यांना पी एफ भरावा लागणार नाही त्यांना ग्रॅज्युएट द्यावी लागणार नाही त्यांना बोनस द्यावा लागणार ला नाही सगळ्यांचे खर्च वाचले असेल कॉस्ट कटिंग करण्या करण्यासाठी ते लोकांनी हा पाऊल उचललेला आहे यासाठी आम्ही गेल्या महिनाभर आम्ही प्रत्येक आयुक्त उपायुक्त अतिरिक्त आयुक्त सगळ्यांना सगळ्यांशी आम्ही पाठ पाठपुरावा केला मिटिंग चार चार वेळा मिटिंग झाल्या परंतु आजपर्यंत आम्हाला कुठलाही जे आम्हाला अपेक्षित उत्तर आहे ते मिळालं नाही शेवटी आम्ही कालपासून आमचे श्रमजीवी संस्था संघटना संस्थापक मी पंडित साहेब यांच्या आदेशानुसार तसेच सुलतानबाई पटेल महाराष्ट्र कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वात आम्ही काल आंदोलन चालू केलं आम्ही काल बारा वाजतापासून बसलो आहे आम्ही रात्री पण इथे जेवण केलं गेटसमोर सगळे आम्ही इथेच झोपलो आणि आज वाजले सा सात वाजाला तरी आम्ही कंटिन्यू इथेच बसलेलो आहोत तरीही कुठल्याही ग अधिकाऱ्याला कुठल्याही प्रशासनाला काही फरक पडत नाही आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत ना आम्ही इथेच राहणार आहोत उद्या आम्ही आमच्या बायको मुलींना सगळ्यांना फॅमिलीला घेऊन येणार आहोत मुलांची पुस्तकं त्यांचे ॲड्रेस त्यांना घालून त्यांना इथे बसवणार की तुम्ही यांना शिकवा आता महापालिका आम्ही शिकवू शकत नाही आणि आम्ही लागलो तर आम्ही पब्लिककडे भीक मागायला पण तयार की बाबा आम्हाला घरी अन्न शिजवायला आम्हाला पैसे नाही तर आम्हाला पैसे द्या हेही आम्ही इतर नागरिक आधीकडचे येणार त्यांच्याकडे आम्ही भीकही मागू मागू ही आमची भूमिका असणार आहे